ANJANGAON SURJI येथे 29 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय संस्था यांच्यातर्फे भव्य महाआरोग्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रक्तदाब, शुगर, ताप, किडनीचे आजार, हृदयरोग, अशक्तपणा, वारंवार चक्कर येणे, डोळ्यांचे आजार, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तिरळेपणा, हार्निया, अंगावरील गाठी, आतड्याचे आजार, पोटाचे आजार, गलगंड, महिलांचे आजार, कान नाक घसा इत्यादी सर्व आजाराकरिता हे शिबिर आयोजित करण्यात आले व औषधोपचार तसेच काही अडचण असेल तर दत्ता मेघे सावंगी येथे अल्पदरात उपचार सुद्धा करण्यात येईल असे डॉक्टर प्रसिक जुमडे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक मेधडे, उद्घाटक अल्पसंख्याक Maharashtra आयोगाचे अभ्यंकर देविदास नेमाडे, उद्योजक प्रतिष्ठित मनोहर मुरकुटे, सामाजिक कार्यकर्ते प्रसन्न संगई, अध्यक्ष गवडी, डॉक्टर शिंगणे, डॉक्टर प्रसिक जुमडे, डॉक्टर जोशी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर डोंगरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे पूर्ण आयोजक प्रवीण नेमाडे यांनी केले व समस्त बहुउद्देशीय अण्णाभाऊ साठे संस्थेचे संपूर्ण कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी चांगल्या तऱ्हेने सहभाग घेतला.
प्रशील जुमडे आहे. मी सावंगी मेघे इथे सामुदायिक विभागात, सामुदायिक औषध विभागात असिस्टंट प्रोफेसर आहे. मी या कॅम्पचं इन्चार्ज म्हणून आलेलो आहोत. इथे नेमाडे साहेबांच्या प्रयत्नातून आणि आमच्या दत्ता मेघे साहेब आणि सागर मेघे साहेबांच्या जे विजन आहे लोकांच्या सेवेचं, त्याच्या थ्रू आम्ही इथे एक कॅम्प प्रायोजित केलेला आहे. तसेच या गावाचं आमच्या डॉक्टर जोहरापूरकर सरांचे आणि आमचे पुष्कळ वर्षाचं नातं आहे. त्याच्यामुळे या कॅम्पला आम्ही सगळेच प्रामुख्याने सगळे विभाग, जसं मेडिसिन विभाग, स्त्रीरोग विभाग, हाडांचे डॉक्टर, आपल्या काननाक घशाचे डॉक्टर, डोळ्यांचे डॉक्टर, तसेच आपल्या त्वचारोग डॉक्टर आणि सर्जरीचे डॉक्टर, हे सगळे मल्टी डायग्नोस्टिक कॅम्प आम्ही इथे सादर केलेला आहे.
अण्णाभाऊ साठे मागासवर्गीय संस्थेतर्फे आणि सावंगी मेघे हॉस्पिटल वर्धा यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हे आरोग्य शिबिर आणि आमच्या मित्रपरिवारातर्फे आयोजित केलेला आहे. आणि हा आता जो 2 वर्षाचा पिरियड गेलेला आहे कालखंड, याच्यामध्ये जे लॉकडाऊन आणि याच्यामुळे लोक भयंकर त्रस्त आहे, परेशान आहे, हाताला काम नाही. आणि त्या उद्देशानं आम्ही हा एक उपक्रम तो विषय डोळ्याला समोर ठेवून राबवत आहे.
सर्वप्रथम तर मी या भागातील सर्व जनतेचे, इथल्या आयोजकांचे आभार मानतो की त्यांनी दत्ता मेघे साहेबांचं जे ध्येय आहे, कारण साहेबांची संस्था जी सुरू सावंगीला आहे आणि आज ती संस्था म्हणजे एक छोटंसं वृक्ष 90मध्ये होतं, आज एक सुपर स्पेशालिटीसारखं वटवृक्ष झालेलं आहे. आणि साहेबांची हीच इच्छा होती, आमच्या चेअरमन साहेबांची, तळागाळातील गोरगरिबातील व्यक्तींना कुठंतरी काही ना काही आपल्यातर्फे मदत असावी, त्या दृष्टिकोनातून हे शिबिर आयोजित केलं. आणि इथचे आयोजक जे आहेत नेमाडे साहेब, अक्षय इंगळे, या लोकांनी जेव्हा आम्हाला संपर्क साधला, निश्चितच संस्थेचं आमच्या ध्येय तेच आणि आयोजकाचंही ध्येय तेच, त्या दृष्टिकोनातून आज हे महाशिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिराचं वैशिष्ट्य सर्वात एक आहे, शिबिरं अनेक होतात, परंतु या शिबिरामध्ये येणारा जो पेशंट आहे त्याला शेवटपर्यंत आरोग्याच्या दृष्टिकोनातून न्याय देणं हे आमच्या दत्ता मेघे आयुर्विज्ञान संस्थेची जबाबदारी आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.